V V PAT पण लावलं पाहिजे अशी आमची मागणी होती. त्यामध्ये काय असतं, घर नंबर असतो, पत्ता असतो आणि त्याचं वय असतं आणि कोणाच्या कोणत्या आधारावर ते मतदार झाले याचा पुरावा मागितला पाहिजे. मी कुठल्याही मतदारसंघाचं आता नाव घेणार नाही. आम्हाला उद्याची बैठक होऊ दे. आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की उद्या पुन्हा ते दोघं एकत्रित येऊन आम्हा आमचं म्हणणं ऐकतील आणि आम्ही त्यासाठी अनेक पुरावे जे सादर केलेले आहेत त्याची पुन्हा त्या पुरा याची चर्चा होईल. आमचा आग्रह हा आहे की महाराष्ट्रात जिल्हा परिषदा, नगर परिषदा आणि महापालिकेच्या निवडणुका घेण्याच्या आधी महाराष्ट्राच्या या सगळ्या निवडणूक याद्या दुरुस्त केल्या पाहिजेत. अनेक ठिकाणी दुबार मतं आहेत, एक एक नाव सहा सहा ठिकाणी आहे, एकाच ना नावाच्या समोर वडिलांचं नाव, वय हे सगळं बघितलं तर एकशे सतरा वर्षाचं वय असणाऱ्या माणसाला चाळीस वर्षाचा मुलगा, हे सगळं म्हणजे कुठल्याच लॉजिकमध्ये बसत नाही. घरांचे नंबर नाहीत, पत्ते नाहीत. आमच्या मागणी होती या निवडणूक महाराष्ट्राच्या निवडणूक याद्या या पूर्णपणाने दुरुस्त व्हाव्यात, त्याचं डुप्लिकेशन जावं, चुकीच्या पद्धतीनं घुसडण्यात आलेली नावं काढण्यात यावीत, यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. आणि त्यासाठी निवड राज्य निवडणूक आयोग आणि Shri Chockalingam C O Maharashtra election commission यांनी एकत्रित बसलं बसून आमचं गाऱ्हाणं ऐकायचं मान्य केलेलं आहे. चोकलिंगम साहेब हे राज्य निवडणूक आयोगाशी बोलतील आणि उद्या ही बैठक होईल. पुन्हा उद्या अकरा वाजता ही बैठक होईल. व्ही व्ही पॅट पण लावलं पाहिजे अशी आमची मागणी होती. राज्य निवडणूक आयोगाने त्याला नकार दिलेला होता आणि त्यात त्यांनी वेगळी उत्तर, त्याची सगळ्याची चर्चा उद्या होईल. मी त्याच्या तपशिलात जाणार नाही, पण मला वाटतं ही उद्याची बैठक होईल. ती पत्रकार परिषद होणार नाही. उद्या आमची बैठक झाल्यानंतर जॉईंट पत्रकार परिषद त्या बैठकीच्या निष्कर्षानंतर होईल. आता यशवंतराव चव्हाण सेंटरला कोणतीही पत्रकार परिषद होणार नाही. याद्या दुरुस्त करून फेरमतदान घेण्याचं कारण असं आहे, फेरमतदान नाही, याद्या दुरुस्त करा. याचं कारण मी सांगितलं ना, आत्ताच सांगितलं मी. अनेक दोष आहेत, त्रुटी आहेत आणि आमच्या अशोक पवारांना, माजी आमदार आमचे अशोक पवार यांना तर म्हणजे निवडणूक आयोगाने उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तरात त्यांनी सांगितलेलं आहे की मतदार यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या मतदारांची माहिती ही गोपनीय स्वरूपाची आहे, त्यामुळे सदर मतदारांची माहिती ही व्यक्तिगत माहिती आहे. सदर कागदपत्रांची माहिती इतरत्र प्रसिद्ध होऊ नये या कारणाने संबंधित मतदाराची परवानगीशिवाय आपणास उपरोक्त माहिती पुरवता येत नाही, याबद्दल दिलगीर आहे. ह्या मतदार नोंदणी अधिकारी शिरूर विधानसभा मतदारसंघ यांनी तेवीस चारला तेवीस एप्रिलला हे उत्तर त्यांना दिलेलं आहे. मतदार याद्या ज्या आहेत त्यामध्ये काय असतं, घर नंबर असतो, पत्ता असतो आणि त्याचं वय असतं. आता ही आपण मतदार यादीत जी छापलेली माहिती आहे तीच मागत असतील ना ते, आणि कोणाच्या कोणत्या आधारावर ते मतदार झाले याचा पुरावा मागितला पाहिजे. तो मतदाराचा पुरावा म्हणजे काय, तर त्याचं आयडेंटिटी कार्ड असेल, त्याचा घराचा पत्ता किंवा ते एका घरात ती सगळी राहत आहेत का, रेशन कार्ड, हे कोणत्या पुराव्याच्या आधारे कदाचित त्यांनी तसं मागितलं असेल, मला माहीत नाही त्यांनी क्वेरी काय केली. पण शेवटी निवडणूक एखाद्याला मतदाराचा अधिकार देताना त्या मतदार यादीत तो येताना कोणत्या आधारावर आला हे तरी सगळ्यांना कळलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्याच व्यवस्था दोषपूर्ण आहेत निवड मतदार यादीच्या असं आम्हाला दिसतंय. आम्ही आता राज सीओ इलेक्शन कमिशन यांच्याशी आत्ता बोललेलो आहे. उद्या आमची जॉईंट मीटिंग त्यांच्यावर व्हायला पाहिजे असा महाराष्ट्रातल्या सगळ्या विरोधी पक्षांचा आग्रह. मी एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला महाविकास आघाडीने कशा पद्धतीने मतदार याद्यामध्ये नावं घुसडण्याचं आणि कमी करण्याचं काम आहे, ठराविक एका पक्षाला सोयीचे मतदार कुठले आहेत हे आयडेंटिफाय करून मतदारसंघ देखील नावं दिलेली होती एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक महिना, त्याच्यावर कोणते उत्तर आलं नाही. आज पुन्हा आम्ही मी स्वतः सीओ राज्य निवड राज्य निवडणूक आयोग यांना आणि सीओ इलेक्शन कमिशन म्हणजे चोकलिंगम या दोघांना पत्र दिलेली, दोघांच्या पत्रांची उत्तरं आम्हाला आलेली आहेत. राज्य निवडणूक आयोगाने घेतलेल्या याच्यात दुबार मताच्या विषयी त्यांनी दिलेलं स्पष्टीकरण आम्हाला मान्य नाहीये, त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेणार आहे, पुन्हा पत्र त्यांना दिलेलं. राज्य निवडणूक आय केंद्रीय निवडणूक आयोगाने असं सांगितलं. याचा रस्त्यावर आता सगळे सीसीटीव्ही फुटेज आहेत. माझ्या इस्लामपूर शहरामध्ये म्हणजे ईश्वरपूर शहरामध्ये शंभर टक्के एरिया आता सीसीटीव्ही फुटेजने आहे. याचा अर्थ काय, त्यांची प्रायव्हसी भंग होते. उलट निवडणूक आयोगाने कशासाठी प्रत्येक केंद्रावर सीसीटीव्ही फुटेज लावलं? कारण तिथे गोंधळ झाला तर तो कळला पाहिजे. तेच फुटेज आम्ही मागतोय आणि ते देण्यासाठी नकार देणं म्हणजे निवडणुकीत झालेला गोंधळ लपवणे असं आहे. आणि निवडणुकीतल्या कशा पद्धतीने यांनी निवडणुका जिंकल्या याविषयी लोकांच्या मनात संभ्रम आता तयार झाला आहे. आणि अशी परिस्थिती आहे की राज्य निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग सगळ्यांनी मिळून सगळे सीसीटीव्ही फुटेज, काही मतदारसंघ असे आहेत की मी तुम्हाला आता नाव घेणार नाही मी आता, पण अशी मतदारसंघ आहेत की इथं बूथ कॅप्चरिंगही झालं. मी कुठल्याही मतदारसंघाचं आता नाव घेणार नाही. आम्हाला उद्याची बैठक होऊ दे, मग याच्यावर आपल्याला स्पष्टी. दुबार मतदार फोटो, दुबार एकाच माणसाचे फोटो वेगळी नावं असू शकतात किंवा वेगळी नावं, सेम नावं असतात आणि वेगळे फोटो असतात, अशा वेगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे सॉफ्टवेअर आहे जे पूर्वी केंद्रीय निवडणूक आयोग लागू करायचं, केंद्रीय निवडणूक आयोगाने हे पूर्वी सॉफ्टवेअर वापरलेलं आहे, नावं दुबार फोटो दुबार, हे प्रॉपर ते फाइंड आउट करू शकतात. पण आता हे निवडणूक आयोगाने दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या नंतर हे सगळं थांबवलेलं आहे आणि ते वापरलं पाहिजे, का वापरत नाही हा खरा प्रश्न आहे.